श्री महालक्ष्मी अंबाबाई यात्रेनिमित्त कळंबा इथल्या तुफान ग्रुपच्या वतीनं बैलगाडी शर्यत घेण्यात आली. त्यामध्ये जनरल गटात अरुण टोपकर आणि बंडा खिलारे यांच्या बैजा आणि हेलिकॉप्टर बैजा या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. या बैलजोडीनं 6 किलोमीटरचं अंतर अवघ्या 15 मिनिटात पार करत 1 लाख रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं.
कळंबा इथल्या महालक्ष्मी यात्रेनिमित्त तुफान ग्रुपच्या वतीनं बैलगाडी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 50हून अधिक बैलजोड्यांनी विविध गटात सहभाग घेतला. त्यामध्ये जनरल गटात अरुण टोपकर आणि बंडा खिलारे यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपयांचं बक्षीस पटकावलं. तर ब गटात नामदेव जानकर आणि संभाजी गाडगीळ यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक मिळवला. दुसऱ्या गटात नारायण बेडग यांची बैलगाडी प्रथम, पाचगावच्या सागर पाटील यांची बैलजोडी द्वितीय, तर चंद्रकांत बावडेकर यांच्या बैलजोडीनं तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना 4 लाख रुपये रोख, चषक आणि भगवं निशाण देण्यात आलं. पृथ्वीराज पाटील, कळंब्याचे माजी सरपंच सागर भोगम, विश्वास गुरव, संतोष लोहार, सुहास जंगम, संदीप पाटील, रोहित मिरजे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली.